हॅलो, कसे आहात सगळे? मी आहे मिसेस जगताप आणि अजून तरी अद्याप मला कोणी ओळखत नाही. चार पाच जण जे आहे आपले ओळखीचे तेच मला ओळखतात. आणि आज मी बनवलेला आहे चिकन कोरमा फर्स्ट टाईम, एक वर्षानंतर फर्स्ट टाईम बनवला आहे. तर बघूया माझ्या हजबंडचे आणि माझ्या भावाचे काय रिव्ह्यू आहे, तर बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे चिकन कोरमा बनवलेला मी. बघू आता याचे रिव्ह्यू काय येतात. आणि हा इकडे बनवलेला आहे राईस, अजून बनायचं बाकी आहे, तो शिजतोय. तर इकडे आहे कोरमा, इकडे आहे राईस. आणि तर रिव्ह्यू बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आ गया हमारा चिकन कोरमा.
मला घेतलं व्हिडिओ मध्ये.
नहीं, तू एवढी नहीं आली है, तेरा फेस भी नहीं दिख रहा है मैडम.
तू म्हण ना, वो मेरी ननद है, वो वीडियो में नहीं आती, खाली मैं चलना गई.
वो मेरी वो मेरे भाऊजाई है, वो वीडियो नहीं, वो वीडियो में नहीं आती, खाली मैं खानदान पे किस पे गई.
Control Sony, control.
Control Sony control. ये मेरा भाई है, इसने मेरे को डायलॉग बताया. ये यहाँ पे टीवी लग रहा है, ये एक एक करके सामान आ रहा है. ये आ गया जीरा राईस. हे आले तुमचे दाजी, पाणी भी आलं. एक एक करून एक एक गोष्ट येते हळूहळू.
यांना ठेवा असिस्टंट,
वा,
मला मेकअप आर्टिस्ट ठेवा.
तेल बाजूला पळत आहे त्याच्यातून.
सिनेमा सिनेमॅटोग्राफी चालू आहे इथं. डायरेक्टर होणार आहे काही दिवसांनी.
ज्याची.
ठेव बाहेर. हा, लिंबू ठेव. असा बी पडू दे, रचत नको बसू. हा, बंद कर आता. भारी व्हिडिओ बनणार तो त्याच्यामध्ये असं वाक्य.
शी, मला भोपळा बोलला तू.
बस, त्याच्यासाठी म्हटलं तू एकच घ्या, अशी वाकडी तिकडी थोडी. हा,
जाऊ दे, ब्लॉग आपला घर. मम्मा चला, यांचा आणि तुमचा पण रिव्ह्यू घ्यायचा आहे. हिला टाकू का नको टाकू?
मला टाका टाका.
रिव्ह्यू द्यायचा. जरा तेल पण बुडवा तर. खरोखर टेस्ट घ्या आणि खरोखर सांगा कसं आहे.
अरे नींबू में तो रस ही नहीं है.
खरोखर टेस्ट आहे.
खरंच चांगलं आहे का नुसतंच आज?
एकवीस टोप्यांची सलामी दिली पाहिजे तुला. छान.
तुमचं काय रिव्ह्यू आहे?
मस्त. एक नंबर भाजी एक नंबर झाली तरी.
चला आता तुम्ही पण खाऊन घ्या.
तर चिकन कोरम्याला रिव्ह्यू तर चांगले आले, तर मी पण जेवण करून घेते, तुम्ही पण जेवण करा.
नाही म्हटलं जेवायला जेवण करते.
आणि रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासाठी रेसिपी टाकेल.
हा.
Bye bye.